नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपलं Agro world या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, भरपूर शेतकरी नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीमध्ये वाटाणा या पिकाची पेरणी करत असतात. तर वाटाणा या पिकासाठी आपण पहिली फवारणी ही कोणती घेतली पाहिजे याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित समजेल की कोणते कंटेंट असलेले औषध आपण कॉम्बिनेशनमध्ये घेतले पाहिजे व त्याचं योग्य प्रमाण हे किती घेतलं पाहिजे. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे सध्याचं वातावरण जर बघितलं आपण तर ढगाळ वातावरण आहे, अचानक वातावरण खराब होत आहे, रिमझिम पाऊस येत आहे. अशा वातावरणामध्ये बुरशीचा अटॅक आपल्या पिकावरती, वाटाणा या पिकावरती होण्याचे चान्सेस जास्त आहेत. तर हे होऊ नये किंवा नियंत्रणात आणण्यासाठी आपण तातडीने फवारणी कोणती घेतली पाहिजे याबद्दलची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुमचे इतर पिकांबद्दल काही प्रश्न असतील, काही समस्या असतील तर त्याही नक्की मला कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि हो, जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील. आणि महत्त्वाचं म्हणजे आता आपण पहिले फवारणीनंतर खताचा डोस कोणता दिला पाहिजे जास्तीत जास्त फुटवे होण्यासाठी याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर तोही व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला असंच कनेक्ट राहा. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर शेतकरी बांधवांनो, हा पाठीमागचा प्लॉट तुम्ही बघू शकता, आत्ताच पेरणी केलेली आहे आणि झाडंही लहान आहे, तरी पण ढगाळ वातावरणामुळे यावरती बुरशीचा अटॅक हा झालेला आहे. पानं हे सफेद झालेले आहेत. आणि वाटाण्यावरती मुख्य काय असतं, भुरी असेल, डावणी असेल किंवा करपा असेल इत्यादी बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव हा खूप लवकर होतो वाटाणा पिकावरती. आणि अटॅक जर झाला बुरशीचा तर आपले पीक जास्त दिवस चालत नाही, म्हणजे वाटाणाचं पीक आपलं जास्त दिवस चालत नाही. तर यासाठी महत्त्वाचं असतं की योग्य वेळात फवारणीही करणं. तर आता यासाठी आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, एक कीटकनाशक घ्यायचं आहे व झाडांची चांगली ग्रोथ अँड डेव्हलपमेंट होण्यासाठी यामध्ये आपल्याला एक टॉनिकचाही वापर करायचा आहे. तर आता बुरशीजन्य रोगांचा नायनाट करण्यासाठी किंवा ते येऊ नये यासाठी आपल्याला यामध्ये UPL कंपनीचं साफ हे बुरशीनाशक आहे हे घ्यायचं आहे. यामध्ये कार्बेन्डेझिम प्लस मँकोझेब हे कंटेंट प्रेझेंट आहे. यामुळे काय होतं की करपा असेल, डावणी असेल किंवा भुरी असेल इत्यादी बुरशीजन्य रोगांचा अटॅक आपल्या पिकावरती होऊ देत नाही. आणि वाटाण्याचं पीक 2 ते 3 तोडे होतात जास्तीत जास्त आणि ते जर व्यवस्थित नाही झाले तर शेतकऱ्याचं पूर्णपणे नुकसान होऊन जातं. तर त्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी लक्षात घेणं हे फार महत्त्वाचं आहे. तर साफ हे बुरशीनाशक वापरत असताना ते आपल्याला प्रति पंपासाठी 30 ग्रॅम असं वापरायचं आहे. जर तुमचा 16 लिटरचा पंप असेल तर त्यासाठी तुम्ही 32 ग्रॅम पावडर घ्यायची आहे, म्हणजेच 1 लिटर पाण्यासाठी 2 ग्रॅम असं तुम्हाला प्रमाण हे घ्यायचं आहे. मग जर तुमचा 20 लिटरचा पंप असेल तर यासाठी तुम्हाला 40 ग्रॅम पावडर ही घ्यावी लागेल.
त्याचबरोबर कीटकनाशकमध्ये तुम्हाला क्रिस्टल या कंपनीचं प्रोक्लेम हे कीटकनाशक घ्यायचं आहे. यामुळे काय होणार आहे की नागाळे असते जी पानांवरती, तिचा नायनाट होणार आहे किंवा ते येऊन देणार नाही. मावा असेल, थ्रिप्स असतील, त्यांचा प्रादुर्भाव आपल्या पिकावरती होऊ देणार नाही. तर प्रोक्लेम घेत असताना त्याचं प्रमाण हे तुम्हाला 16 लिटर पंपसाठी 10 ग्रॅम असं घ्यायचं आहे. यामध्ये इमॅमेक्टिन बेन्झॉइट हे कंटेंट प्रेझेंट आहे. यामुळे संपूर्णपणे आळ्यांचा, किडींचा नायनाट हा होणार आहे. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, आपल्याला यामध्ये झाडांची चांगली ग्रोथ अँड डेव्हलपमेंट होण्यासाठी सिजंटा या कंपनीचं इसाबियन हे औषध घ्यायचं आहे. हे एक बायोस्टिम्युलंट आहे. यामध्ये अमायनो ॲसिड प्रेझेंट आहेत. यामुळे काय होतं की सेल डिव्हिजन होण्यासाठी मदत होते, पेशींचं विभाजन होण्यासाठी मदत होते, झाडांवरती लवकरात लवकर कोणत्या रोगांचा अटॅक हा होत नाही. त्याचबरोबर झाडांची कार्यक्षमताही चांगल्या प्रकारे सुधारते. तर इसाबियन या औषधाचा वापर तुम्हाला आवश्यक करायचा आहे किंवा तुम्ही इतर टॉनिकचाही वापर करू शकता, पण बेस्ट आहे की तुम्ही इसाबियनच घ्या. हे एक बायोस्टिम्युलंट आहे. याचा वापर करत असताना हे तुम्हाला 20 लिटरसाठी 40 ml असं घ्यायचं आहे किंवा जर तुमचा 16 लिटरचा पंप असेल तर तुम्हाला 32 ml औषध हे घ्यावे लागेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला यामध्ये साबुरशीनाशक वापरायचं आहे, प्रोक्लेम कीटकनाशक वापरायचं आहे व सिजंटा कंपनीचं इसाबियन हे टॉनिक वापरायचं आहे. यामुळे 100% झाडांची ग्रोथ अँड डेव्हलपमेंट होणार आहे. झाडांवरती कोणत्या रोगांचा अटॅक हा होणार नाही ढगाळ वातावरणामुळे. तर शेतकरी बांधवांनो, मी जे तुम्हाला कॉम्बिनेशन सांगितलं आहे ते व्यवस्थित तुम्हाला वेळेत आपल्या पिकावरती फवारायचं आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची माहिती नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर जर तुमचे काही प्रश्न असतील, तुम्हाला माहिती व्यवस्थित समजली नसेल तर तेही तुम्ही मला कमेंटद्वारे विचारू शकता. चला तर आजचा व्हिडिओ मी येथेच एंड करते. जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील. आणि यानंतर ना तुम्हाला जर कोणत्या पिकाबद्दल माहिती हवी असेल तर नक्की मला कमेंट करा, लवकरच तोही व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड करेन.